Fun TV rhymes and tales घेऊन येत आहे इयत्ता 5वी मराठी संगीतमय कविता पुस्तके. पहा, ऐका आणि म्हणा.
पुस्तके सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या, एकेका क्षणाच्या, जिंकल्याच्या, हरल्याच्या, प्रेमाच्या, कटुतेच्या.
तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या? पुस्तके काही करू इच्छितात, तुमच्या जवळ राहू इच्छितात.
पुस्तकात पाखर चिवचिवतात, पुस्तकात पाखर चिवचिवतात, पुस्तकात आखर चळचळतात, पुस्तकात आखर चळचळतात.
पुस्तकात निर्झर गुणगुणतात, पुस्तक परिकथा ऐकवतात. पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे,
पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे. पुस्तकांची दुनिया न्यारी आहे, ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे.
तुम्हाला नाही का जायचं पुस्तकाच्या विश्वात?
पुस्तक काही सांगू इच्छितात, तुमच्या जवळ राहू इच्छितात.